ते जरा हे झालं, चालणार धक्के.
नमस्कार, मी श्री विजय राठोड, उपअग्निशामन केंद्र अधिकारी, छत्रपती संभाजीनगर. सध्या आम्ही घटनास्थळी अयोध्यानगरीहून फटाका स्टॉलहून राऊंड मारून आलो. मी श्री खांडेकर साहेब आणि श्री नरके साहेब यांच्यासोबत आम्ही स्थळपाहणी केली असता प्रत्येक दुकानदाराला आम्ही जेव्हा NOC देतो तेव्हा त्यांना सांगण्यात आलेलं आहे की आपल्या स्टॉलसमोर एक पाण्याचा ड्रम आणि एक बकेट ठेवा, त्याच्याने छोटे छोटे एक्सटिंग्विशर्स, म्हणजे आग लागली तर तात्काळ तुम्हाला कसं काय उपाययोजना करता येईल त्या दृष्टिकोनाने त्या लोकांनी सर्वांनी ठेवलेले आहे. आणि पार्किंगची व्यवस्था त्यांनी खूप छान केलेली आहे. सध्या मी इथे MIT college इथे आलेलो आहो. यांनी पार्किंगची व्यवस्था बाहेर ठेवलेली, two wheeler four wheeler parking एकदम चांगली व्यवस्था केली आणि दुकानात गॅपसुद्धा त्यांनी 5-5 10-10 फुटा ठेवला आहे. आणि जे माल उरलेला माल किंवा पुठार आहे त्यांनीसुद्धा त्यांनी साईडला ठेवलेले आहे. अतिशय चांगलं केलं. त्यानुसार अग्निशामकच्या विषयाने जर बघितलं तर आम्ही त्यांना बंदोबस्तसाठी आज चारही स्टेशनला आम्ही गाड्याचा बंदोबस्त आज पाठविले गाडी बंदोबस्तसाठी. उदाहरणार्थ आता अयोध्यानगरी आहे, त्याच्यानंतर सिडको, कलाग्राम आणि N9 वगैरे अशा चार ठिकाणी सध्या गाड्याचा बंदोबस्त केलेला आहे. सायंकाळी 7च्या गाड्या जातील.
चंपावती लॉन्सकडे पण आहे ते काय?
चंपावती लॉन्सला सध्या तिथेसुद्धा द्यायचं आहे, तर तिथं सिडकोची नाही तर चिकलठाण्याची गाडी देऊ तिथे आपण.
अजून मला एक विचार काय तुमच्याकडे वाळूचा वगैरे काय असं काय?
नाही, वाळूचा नाही. आता तो पहिला साठा होता, छोटे बकेट 1-2 किलो वाळू ठेवायचं थोडंफार, पण त्या अनुषंगाने तो छोटं पहिले ते जुना जमाना झाला. सध्या कसं दुकानासमोरच आपण त्यांना मोठे मोठे एक पाण्याचं ड्रम ठेवलेले आहे, सीज फायर एक्सटिंग्विशर, छोटे छोटे एक्सटिंग्विशर ठेवले, 10-10 किलोचे, 4-4 किलोचे, त्या अनुषंगाने त्यात बकेट ठेवले.
सीज फायर वगैरे.
त्या दृष्टिकोन आता मोबाईलचा जमाना आहे, सगळं सुशिक्षित सगळं समजदार लोक झाले. आता पहिल्यासारखं घटनाचं विवरण कमी झालेलं आहे.
आजपर्यंत आम्हाला औरंगपुराची घटनेची आठवण येते की तशी घटना होणार नाही अशी अग्निशामक दल कसं सज्ज आहे?
नाही, औरंगाबाद जे आपण संभाजीनगरला मागे जी घटना घडली जिल्हा परिषद मैदानाला, तशी घटना होऊ नये म्हणून त्यांना आपण पहिले सूचित केलेले आहे. त्या दृष्टिकोन त्यांना एका दुकानामध्ये बघा कमीत कमी 10-10 फुटाचा डिस्टन्स ठेवले त्यांनी. आणि पार्किंगची व्यवस्थासुद्धा तिकडे कॅमेरा फिरवा बघा तुम्ही स्वतः किती अंतर ठेवलं त्यांनी पार्किंग टू व्हीलर, म्हणजे गाडीमधून स्पार्क न व्हावं स्टार्ट केल्यानंतर, त्या दृष्टिकोन आगीचं हे उपाययोजना त्यांनी चांगलं ठेवलेलं आहे. त्या दृष्टी जिल्हा परिषदमध्ये मागे आग लागली त्या दृष्टिकोन त्यांना आपण पहिले माहिती पूर्वसूचना दिली, कुठं कुठं आपण डेमोसुद्धा दिलेले आहे. त्या दृष्टीने पहिल्यापेक्षा आता भरपूर लोक समजदार झाले.
तात्काळ काही घटना घडल्यास तर आपलं कार्यालय कसं सज्ज आहे अग्निशामक?
तात्काळ घटना घडल्यानंतर आपण गाड्याची व्यवस्था केलेलीच आहे त्यांना. आता काही अंतरानंतर आता 7-7:30ला आपली एक वाहन येईल इथे, त्यानंतर जवळजवळ फायर स्टेशन काय आपण 10 ते 15 मिनिटात वाहन येऊन जाईल इथे, जास्त वेळ न लागता.
तर नागरिकांना काय आवाहन करता आणि दुकानदारांना काय आवाहन करता तुम्ही?
ओके, धन्यवाद. नागरिकांना एकच आव्हान की बा आपापल्या सुरक्षेसाठी आपण आपलं थोडं सज्ज राहावे आणि दुकानदारांना सुद्धा सांगितलेलं आपण की आपलं जे माल उरलेलं आहे, जे बाकीचं जे खोका राहतात ते थोडं अंतरावर ठेवा आणि पार्किंग किंवा लहान मुले जर फटाके गिटाके फोडतच तर त्यांना सांगा, समजून सांगा, इथं फटाके फोडू नका.
बिडी सिगरेटवाले.
बिडी cigarette no smoking, no parking. Parking बी सुद्धा दूर आणि नो स्मोकिंग, धूम्रपान करू नये. ओके, जय महाराष्ट्र.